मित्रांनो, सुप्रसिद्ध बैलगाडा मालक राहुलभाई पाटील यांचा बिंदोडचा माशा मथुर 1001 सुद्धा मैदानात आलाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
समीर भाई नेर.
कुठं होता रात्री मथुर?
नेरमध्येच.
तुमच्या इथंच. काय सांगताल आजचं मैदान वेदान, फाट्या बिट्या कशा आहेत?
चांगलं आहे फाटी, फक्त पाऊस नाही पडला पाहिजे, मैदान 100% होईल.
100% होईल ना? पावसाचं काय वाटतं नियोजन, पडेल का नाही आज?
आता काय सांगावं, पावसाचं वातावरण तर दिसतंय, पण नाही येणार पाऊस.
नाही येणार?
नाही येणार.
काय मथुर लय आज फ्रेश दिसतोय.
हो, बैल फ्रेश असतो वाटावा लागेल.
किती दिवसांनी पळतोय आता मैदान इथं? गाठ आता पळायला.
आता बऱ्याच दिवसातून पळतोय.
काय आज आपल्याला कसं काय नियोजन दिसत?
हायच गुरु शिष्याची जोडी आहे.
गुरु शिष्याची जोडी आहे का? मग सुंदरच पळेल.
हो.
चला, शुभेच्छा तुम्हाला खूप.
धन्यवाद.
आज घेऊन आलाय आपल्या बलमाला. किती वाजता निघाल्याला? सकाळीच. बलमा बघा, सातारा एक्सप्रेस बलमा उर्फ हरिण का म्हणतात तर दिसण्यावरूनच कळतंय. काय आज कोणासोबत दिसेल दादा? बलमा कोणासोबत दिसेल? शेटला माहिती आहे का? चला चला, ठीक आहे. आंबावड्याचा मल्हार सुद्धा मैदानात आलाय. आज कसं काय नियोजन आहे मल्हारचं? मित्रांनी गेले का? चला चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चचेगावकरांचा राणा सुद्धा मैदानात आलाय. बघा कसा आवाज टाकतोय आज. काय किती दिवसांनी मैदानात काढलाय, लय गरम दिसतोय. 4-5 दिवसांनी. आज कोणाबरोबर दिसेल? तुमच्या इथलाच बैल आहे का? चला, शुभेच्छा. मित्रांनो, राठवड्याचा बादल सुद्धा मैदानात आलाय आणि स्वतः किरण शेठ, किरण ड्रायव्हर विंग. काय म्हणताय आज एकच वेळ घेऊन आलाय का आज?
काय नाही. हो, एकच आणला.
काय कोणावर दिसेल बादल आपल्याला आज?
ते ह्याचा मसवडचा सारखे.
मसवडचा सरजा.
हा.
काय सांगताल तू, आज कॉकटेल पण आलाय का?
हो, आलाय की कॉकटेल.
त्या दिवशी लय खुश होता तुम्ही.
हो. गाडी हा, गाडी राहिली होती.
बऱ्याच दिवसांनी कम बॅक का? चला, शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, लक्षा फॅन्स क्लब बावधन पुणे, बावधनकरांचा लक्ष सुद्धा आल्यात आणि बघू प्रज्वल शेठ काय म्हणतात. प्रज्वल शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय किती वाजता आलाय आज?
आता आलो 8ला.
किती किलोमीटर भरते आपल्याला?
आपल्याला भरलं 170 आज.
लय लांब आहे.
अहो, लय लांब, कटाळा येतो आता काय टेम्पो.
काय आज कोणासोबत दिसेल लक्ष आपल्याला?
आज सातारा एक्सप्रेस बलमा.
टॉपचं नियोजन केलंय.
हो, चांगलं नियोजन आहे आज.
पहिली जोडी पळायला का?
नाही ना, पहिल्यांदाच पडले आज.
पहिल्यांदा पडले.
बघू कशी गती लागते आज गाडीला.
काय वाटतं आज फाटे बिट्या कशा आहेत?
हो, फाटे वगैरे चांगले आहे, काय पावसाचं काय टेन्शन नाही आज वाटत.
नाही ना वाटत?
नाही काय, आणि फाटी चांगली आहे, फाटी पाणी नाही राहत फाटीवर.
हा, बैल आहे.
त्यामुळे काय टेन्शन नाही.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंदोडचा बादशाह, महान भारत केसरीचा मानकरी हिंद केसरी मथुर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला मित्रांनो.
मित्रांनो, सप्त हिंद केसरी विठ्ठलांना ड्रायव्हर उत्कर यांचा तेजाडाऊन सुद्धा मैदानात आलाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय कुणाला घेऊन आलायस?
तेजाला.
तेजाला. किती वाजता निघाला?
7 वाजता निघालो.
7 वाजता. कसं काय नियोजन आहे तेजाचं?
घरची गाडी पळणार आहे.
घरच्या गाडी वाळणार का? काय फाट्या बिट्या दाखवल्या का नाही?
दाखवून आणला.
दाखवून आणल्या. चला, शुभेच्छा तुम्हाला. तर आपण आज आलो गुरसाळीच्या मैदानात, बघतोय कोणकोणते नंदी आले. धाराशिवकरांचा सर्जा सुद्धा मैदानात आलाय. दादा नमस्कार. काय आज किती वाजता निघालेला?
रात्री. काय आज कोणासोबत दिसेल सरजा? इथल्याच होईल. फाट्या बिट्या दाखवल्या का? काय पावसाचं काय वाटतंय, पाऊस देईन का आज मैदान होऊन?
फाटी तर पळायसारखी, पाऊस आला तर पाऊस थांबला की पळायसारखा राहणार.
आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, डिस्कळकरांचा लाल्या सुद्धा मैदानात आलाय. दादा, काय गरम आहे आज लय?
गरम आहे.
गरम आहे आज.
हा.
काय कोणासोबत आहे लाल्या आज?
लाल्या माळशेजचा.
माळशेजचा आहे. काय फाट्या बिट्या दाखवल्या का?
नाही अजून.
आत्ताच आलाय.
उतरवलं खाली.
चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मसवडकरांचा चेतक आणि निशांत सुद्धा मैदानात आलाय. दादा नमस्कार, किती वाजता निघालेला?
6:30 वाजता.
काय आज कोणासोबत दिसेल आपल्याला?
पायऱ्यात आहेत ती पण पायऱ्यात आणि ती पण पायऱ्यात.
चेतक कोणाबरोबर आहे मग?
चेतक बाकरवाडीच्या बादल.
बादल. आणि आपला हा निशांत?
निशान.
पोतेकरांचा शेंद्र्या अर्जुन. काय फाट्या बिट्या दाखवल्या का?
दाखवले.
काय कसं वाटतंय आज फाट्या?
चांगल्या फाट्या.
चांगले आहेत. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मैदानात वाटेगावकरांचा शंभूचं सुद्धा आगमन झाले. बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय किती वाजता निघालेला?
निघालेलो एक 6 वाजता.
लवकर आला. काय फाट्या बिट्या दाखवल्या का नाही?
दाखवले की.
काय आज कोणाबरोबर दिसेल शंभू आपल्याला?
खटावचा बैल आहे.
खटावचा वेळ आहे. काय पाऊस आज मैदान होऊन देईन का नाही? काय वाटतंय?
होईल आता वाटतंय तर सकाळपासून तर कालपासून पाऊस नाही. फाटी पण आहे चांगली, बघूया आता काय होतंय.
चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुळशीकरांचा पाखऱ्या सुद्धा मैदानात आलाय. दादा नमस्कार, काय नाव आहे?
सौरभ मारणे.
काय आज कोणासोबत दिसेल पाखऱ्या आपल्याला?
चांगलं पाहिजे.
चांगला आहे. एवढ्या लांब किती वाजता निघालेला?
एक 4:30-5च्या दरम्यान निघालो.
काय कसं काय वाटतं इकडचं मैदान?
मैदान चांगलं आहे, इथं पळलेलो आम्ही गेल्या वर्षी पण.
पडलेलं आहे का? चला, शुभेच्छा तुम्हाला.